घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकलच्या देवगड तालुक्यातील शिरगाव येथील नवव्या शाखेचे उद्घाटन पद्मश्री परशुराम गंगावणे यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडले. याप्रसंगी स्पेक्टोमार्ट ऑप्टिकलचे संचालक मंगेश चव्हाण, ह्युमन राईट कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक, ह्युमन राईट रत्नागिरी सिंधुदुर्ग समन्वयक प्रणय बांदोडेकर, ह्युमन राईट देवगड तालुका अध्यक्ष श्रीकृष्ण दुधवडकर, शिरगाव व्यापारी महासंघ अध्यक्ष सुधीर साटम, राष्ट्रपती पदक विजेते किशोर राणे, सामाजिक कार्यकर्त्या सुगंधा साटम, सी आर पी दीपाली घाडी, सानवी चिंदरकर, दक्षता जोईल, जितेश कदम, अनिल चव्हाण, अक्षय शिंदे, ओमकार गोंधळी, सुभाष जाधव, निखिल फुवड, रोहन शारबिद्रे, नितीन नाईक, माधुरी चव्हाण, सुनील चव्हाण, सखाराम चव्हाण, विनोद चव्हाण, सुनीता चव्हाण, दिर्वांशू चव्हाण, प्रमोद पालकर, संजय चव्हाण, दिलीप परब आदींसह स्पेक्टोमार्ट ऑप्टिकलचे सर्व सहकारी उपस्थित होते.
आज आपली अ, ही नववी शाखा आपण आज अ, शिरगाव देवगड इथं आपण ओपन केली आणि आजच्या शाखेचं जे उद्घाटन करण्याचं जे आम्हाला अ, म्हणजे परमभाग्य मिळालं ते म्हणजे पद्मश्री दोन हजार एकवीस भारत सरकारचे आपले अ, परशुराम गंगावणे सर. परशुराम गंगावणे सरांची अ, तसं बघायचं म्हटल्यानंतर आमचा काही फार मोठा असा परिचय नाही आहे, परंतु या गेल्या दोन चार वर्षात आमचा त्यांचा परिचय आला आणि आमची कामाची जी धडाडी आहे त्या आमच्या कामाच्या धडाडीच्या प्रेमात पडून त्यांनी आज आम्हाला हो म्हटलं आणि आज त्यांच्या हस्ते आमच्या श- शाखेचं उद्घाटन झालं. सोबत आमच्या होते ते म्हणजे आमचे कोकण विभागीय अध्यक्ष, ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे कोकण विभागीय अध्यक्ष संतोषजी नाईक सर. संतोष नाईक सर म्हटल्यानंतर आमचे ते पिलर आहेत, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आम्ही कुठलीच गोष्ट आम्ही साध्य करू शकत नाही. आतापर्यंत जेवढं आम्ही सगळे करतोय, म्हणजे स- जे समाजात वावरतोय आम्ही, ते ह्युमन राईट असोसिएशनमुळेच वावरतोय. आणि आज आम्ही जे च- चौघं इथे उभा होते, आम्ही जसं आम्ही आमच्या ऑप्टिकलसाठी काम करतोय तसंच आम्ही आमच्या ह्युमन राईट असोसिएशनसाठी पण काम करतोय. आम्ही ह्युमन राईट्सचे पण पदाधिकारी आहोत आणि त्यांच्या जोरावरतीच आणि त्यामुळे बाकीच्या समाजामध्ये इतर जे सगळे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, म्हणजे तुम्ही कलेक्टर म्हणू नका, एस पी म्हणू नका आणि जे तुम्ही सगळे तहसीलदार म्हणू नका, सगळ्यांशी रिलेटेड जे गोष्टी आहेत तर त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचतो आहोत असं आहे. आणि त्याच्यामुळेच या सगळ्या गोष्टी आम्हाला वरच्यावरती करणं शक्य होत आहे. अं, खरं सांगायचं म्हणजे एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून आम्ही स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स आणि ग्रुप सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्यरत आहोत. एक जानेवारीला पहिली आपण शाखा सुरू केली ती म्हणजे कणकवली.
अ, दुसरी आपण शाखा सुरू केली अ, ती आपण त्याच व- ह्याच्या वर्षी म्हणजे सात जानेवारी दोन हजार एकोणीसला मालवण आणि टप्प्याटप्प्याने ह्याचप्रमाणे आपण आतापर्यंत म्हणजे आज तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ही आमची नववी शाखा. म्हणजे हा जो चढता क्रम आपण बघताय तो अ, नुसता असाच शक्य झालेला नाही आहे. ग्राहकांच्या प्रतिसादामुळे आणि आम्ही जी काय आमच्याकडनं जी सेवा देतो आहे त्या सेवेमुळे हे आम्हाला हे झालेलं आहे. दुसरी महत्त्व सांगायचं म्हटल्यानंतर इथे आलेला आमचा जो ग्राहक आहे तो ग्राहक वर्ग कधीही नाराज होऊन जात नाही. मग त्याच्यासाठी सर्व्हिससाठी असू दे किंवा रेटसाठी असू दे, कारण त्याच्या खिशाला परवडेल अशा प्रत्येक वस्तू आणि त्याचे जे काय चष्म्याच्या रिलेटेड म्हणा किंवा डोळ्यांशी रिलेटेड म्हणा, जर त्या काही शंका असतील, प्रश्न असतील, तर त्याची इकडे पूर्णपणे त्याच्यावरती आपण त्यांना समाधान अं, करून देतो. पण ह्याच गोष्टीमुळे आतापर्यंत आम्ही एवढा म्हणजे नऊ शाखांचा टप्पा पार करू शकलो. प्रत्यक्ष सांगायचं म्हटल्यानंतर प्रत्यक्ष सात अ, आता हे आमचं मित्रपरिवार तुम्ही बघता आहोत, म्हणजे अं, पूर्ण जिल्ह्यात काम करायचं म्हटल्यानंतर एकट्याला ते शक्य नाही आहे. जर आपल्याकडे ग्रुप असेल, जर आपल्याकडे एकी असेल तरच आपण हे करू शकतो आणि ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सगळीकडे करतोय. मी म्हटलं तसं कणकवली, सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा आणि अं, जामसंडे आणि आताही शिरगाव, हे सगळं जे आम्ही करतो आहोत हे आमच्या ग्रुपमुळे सगळं आम्हाला शक्य झालेलं आहे. आणि अ, प्रत्यक्ष सोबत सोबत सांगायचं म्हटल्यानंतर म्हणजे आमचा स्टाफ, स्टाफशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. कारण जोपर्यंत तेवढा लॉयल स्टाफ, तेवढा मेहनती स्टाफ आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही एक गोष्टी कुठची गोष्ट करू शकत नाही. त्या स्टाफच्या जीवावर हे सगळे आम्ही करतो आहोत. आणि सगळ्यात सोबत सांगायचं म्हटल्यानंतर ग्राहकांशिवाय तर आम्ही काय बोलू शकत नाही, कारण ग्राहक हा शेवटी देव आहे. जो ग्राहकांनी आता पण आमच्यावर विश्वास दिलेला आहे त्या विश्वासामुळे एवढं सगळं करणं आम्हाला शक्य झालेलं आहे.
मी Santosh Naik, Human Right Association for प्रोटेक्शनचा कोकण विभागीय अध्यक्ष आहे. देवगड तालुक्यामध्ये देवगड तालुक्यामध्ये स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स या शॉपचे दोन शॉप या ठिकाणी तालुक्यामध्ये ओपनिंग झालेले आहेत. तळागाळातील जो ग्राहक आहे ग्रामीण एरियामधला, त्या ग्राहकाला चष्मा, डोळ्यांसंबंधी जे आजार आहेत किंवा चष्मा बद्दल जी काही माहिती दिली पाहिजे ती पाहिजे शहराच्या ठिकाणी जाऊन दिली जाते. परंतु स्पेक्टोमार्टचे प्रोप्रायटर मंगेश चव्हाण यांनी ही खेडेगावातील लोकांनासुद्धा ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि ती सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे मी त्यांचे सर्वप्रथम आधी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स यांच्या सर्व्हिस शाखा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नऊ शाखा अशा त्यांची आजची नववी शाखा आहे. आणि त्यांनी एक जसं आमचे गंगावणे साहेब यांनी एका मीटिंगमध्ये सांगितलेलं की तुम्ही एक ग्रुप तयार करा, तसाच त्यांचा नऊ शाखा हा यांचा एक मित्रांचा एक मित्रपरिवार म्हणण्यापेक्षा घरोब्याचा एक असा त्यांचा ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या ग्रुपचे लीडर म्हणून मंगेश चव्हाण हे काम पाहत आहेत आणि त्यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या मित्रमंडळांचं काम सगळ्यात चांगलं सुरू आहे. असंच गोरगरिबांचं काम करतायत आणि Human Right Association for Protection या संघटनेच्या वतीने त्यांना भविष्यात पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम नमस्कार. आज ह्या शाखेचं लोकार्पण करण्यासाठी मला तो मान मिळाला, त्याबद्दल आधी मंगेश आणि आमचे नाईक सर यांचे मी खरोखरच आधी आभार पहिले आधी करतो मानतो. असे माझ्या हस्ते बरेचसे अजून झालेले पण आहेत, पण हा जरा मला ते आगळा वेगळा वाटला जरा, खरं सांगायचं तुम्हाला म्हणजे हा जो शॉप जो बनवलेला आहे मंगेशनी आणि त्याचं लोकार्पण केलं, तर मला एंट्री मारल्यानंतर अतिशय इतकं भारावून गेलो मी की सगळ्या सुविधा आधी ह्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि मंगेशजींनी आज नऊ शाखा या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नऊ शाखा त्यांनी ओपन केलेल्या आहेत. आता नऊ शाखा झाल्या, पण नऊ म्हणजे नऊ दोन्ही अठरा, म्हणजे अठरा कुटुंब आज ते स्वतः पोचतायत. थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांना त्यांना काय दिला, रोजगार दिलेला आहे. म्हणजे खरोखर त्यांचं मी आधी पहिलं अभिनंदन करतो. एवढ्या लोकांचा त्यांना रोजगार त्यांनी दिला म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि मला एकच सांगायचं आहे मंगेशजी, तुमच्या नऊ शाखा ज्या अर्थात झाल्या याचा अर्थ तुमचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट चांगला आहे आणि म्हणून या नऊ शाखेचं तुमचे हे आता हे उद्घाटन होतं आहे आणि खरोखर त्याबद्दल अजूनही तुमचे एकदा अभिनंदन. आता प्रसार करणारा मगाशी इथं आमच्या त्या साटम मॅडम आल्या, इथले नगर ह्याचे आपल्या ह्या इथले बाजारपेठचे व्यापारी संघटनेचे पण अध्यक्ष आले, हां तर साटम सर. तर मला एकच म्हणायचं आहे की ह्या लोकांनी जर आपल्याला जर आणखीन जर प्रतिसाद दिला तर माझ्या माहितीप्रमाणे मंगेशजी इथला जो तुमचा स्टाफ असेल त्यांना वेळ पण मिळणार नाही. मग ह्या लोकांना माझी एक विनंती आहे, मी आता रिक्षावाल्यांना जर तोंडीच बोललेलो आहे की तुम्ही आता ह्याचा प्रसार करणं हे तुमचं काम. तसंच आता जे आपल्यासमोर माईक दिसतोय हे माध्यम घरोघरी पोचणार आहे, म्हणून मी पत्रकारांचे सर्व इथं या ठिकाणी पत्रकार जे आलेले आहेत त्यांचे मी खरोखर आभार व्यक्त करतो आधी पहिल्यांदा. त्यामुळे ह्या शाखेचा जास्तीत जास्त या ठिकाणी तुम्ही लाभ घ्या एवढंच मला सांगावंसं वाटतं. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.